नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita बुरकुलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण यांना पावट्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. मी इथे तुम्हाला पावटा कसा ओळखायचा तेही दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण आज आहे ना पावट्याची भाजी करतोय. हे बघा, असे असतात ते पावटा, त्याच्या शेंगा अशा असतात. आपल्या वालाच्या शेंगा कशा असतात त्याच्यापेक्षा थोड्या छोट्या असतात आणि त्याच्यातून असे दाणे निघतात. हे बघा, असे दाणे निघतात, याला बोलतात पावटा. त्याच्या शेंगा अशा असतात, छोट्या असतात ह्या शेंगा आणि चप्पट असतात, अशा असतात त्या. बऱ्याचदा ओळखता नाही येत की पावटा कोणता आणि हे कोणते, तर त्याच्या शेंगा अशा असतात, छोट्या असतात आणि आपल्या वालाच्या शेंगा थोड्या मोठ्या असतात आणि त्याच्या अशा ह्या बिया निघतात, दाणे निघतात. म्हणजे बघा असे दाणे निघतात. चला तर मग पुढची स्टेप करू. त्याच्यासाठी मी इथे 3 ते 4 चमचे सुकं खोबरं घेतलेलं आहे. वाटी बघू शकता तुम्ही, छोटी वाटी घेतलेली आहे. अर्धे वाटी शेंगदाणे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या. हे आता आपण वाटून घेऊ. हे बघा, इथे आपलं वाटण रेडी आहे. इथे ह्या पावटा मी अर्धा पाव, एक पाव घेतल्या ते म्हणजे, तर त्याच्या अशा एक वाटी भरून दाणे निघालेले ते. ते आता तेल घेतलेलं आहे मी 2 चमचे, छान गरम झाले. आता त्याच्यामध्ये आपण जिरं घालू. जिरं छान फुलू द्यायचं. त्यानंतर आपण हे जे पावटा घेतला आहे हा घालायचा. एक 5 ते 7 मिनिटं मस्त परतू द्यायचा तेलामध्ये.
कांदा घालायचा. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आणि पावटा मस्त परतू द्यायचा आहे आता आपल्याला. तर यामध्ये आपण मसाले घालतोय. मिरची पावडर घातली मी 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा. इथे तुम्ही तिखट मसाला तुमच्या आवडीनुसार घालू शकतात, तुम्हाला कितपत तिखट पाहिजे त्यानुसार. आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक बटाटा कापून ठेवलेला होता पाण्यामध्ये, तर हा पण याच्यात घालायचा आपल्याला. याच्यामध्ये पाणी घालायचं. तुम्हाला किती पातळ पाहिजे त्यानुसार घाला तुम्ही पाणी त्याच्यात टाका. बघा, मस्त असे आपले भाजी तयार आहे. आता याला शिजू देऊ आपण 10 ते 15 मिनिटासाठी. बघा इथे मस्त छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आता आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकतोय. खोबरं, लसूण आणि शेंगदाणे त्याचं वाटण केलेलं आहे ते टाकतोय आता आपण.
खूप छान कलर आलेला आहे, सुगंध पण छान येतोय मस्त. आता हे आपण एक 5 ते 6 मिनिटासाठी मस्त असं शिजवून घेऊ, कारण जे लसणाचा कच्चा पण आहे ना तो मग चालले जाईल. थोडा गॅस मोठा करते मी. इथे आपली भाजी तयार आहे. आता मी गॅस बंद करते. तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे आपली भाजी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर वरतून. इथे आपली पावट्याची भाजी तयार आहे. बघा मस्त छान अशी भाजी झालेली आहे. कलर पण बघा किती छान आलेला आहे. आपल्या घरच्या साहित्यामध्येच आपण बनवून तयार करू शकतो पावट्याची भाजी. खूप छान टेस्टी लागते, सुगंध छान येतोय तिचा. नक्की करून बघा. हे बघा आपल्या इथे पावट्याची भाजी बनवून तयार आहे. बघू शकता मस्त छान कलर आलेला आहे तिचा. अस्सल गावरान पद्धतीचं आहे. बघा इथे आपला मस्त असा गावरान पद्धतीचा झणझणीत असा पावट्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. इथे आपण पावटा कसा ओळखायचा ते पण मी इथे सांगितलेले तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला. तोपर्यंत नमस्कार.